You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar Kerala समाजाच्या वतीने संजोग लॉन येथे ओणम उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन लेफ्टनंट कर्नल उन्नीकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आले. दिवाळीसारखा हा सण असून वामन अवतारातील बळीराजा महाबलीच्या स्मरणार्थ हा उत्सव साजरा केला जातो. पाताळात गेलेला बळीराजा प्रजेला भेटण्यासाठी दहा दिवस या पृथ्वीवर येतो. त्याच्या स्वागतासाठी फुलांच्या केरळमधील जे लोक उद्योग व्यवसायासाठी बाहेर पडलेत ते पूर्ण जगात स्थायिक झालेत. ते विविध धर्माचे असले तरी ओणम उत्सव एकत्र येऊन साजरा करतात आणि परंपरा पाळतात. ही मंडळी नगरच्या संस्कृतीशी एकरूप झालेली आहे. सर्वांना मराठी बोलता येते व येथील सर्व उत्सवात त्यांचा सहभाग असतो, तर विकासात देखील त्यांचे योगदान आहे. दरवर्षी हा उत्सव नगरमध्ये साजरा केला जातो. संपूर्ण दिवसभर हा उत्सव असतो. यामध्ये चित्रकला स्पर्धा, फुलांच्या रांगोळ्या स्पर्धा, अठरा पदार्थांचे जेवण हे केळीच्या पानावर देण्यात आले. तसेच नृत्य, ऑर्केस्ट्रा आदी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर केले गेले. कार्यक्रमाच्या प्रारंभी दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. यावेळी लेफ्टनंट कर्नल श्रीकांत, मनपा उपायुक्त पठारे, केरला समाजाचे अध्यक्ष Babusheth Tyrewale, Anandrao Shelke, A S Kurian, Vasant Singh, Raju Laxman, P Sudarshan, Shri Satyam यांच्यासह मोठ्या संख्येने सहकुटुंब, दक्षिणात्य मंडळी उपस्थित होते.
ഒരു ഓണാശംസ നേരുന്നു. വളരെ ദുഃഖമുണ്ട്, കാരണം നമ്മുടെ എൻ്റെ വളരെ അടുത്ത സുഹൃത്തായ മുരളിയേട്ടൻ നമ്മളെ വിട്ടു പോയി ഒരാഴ്ച മുമ്പ്. കോവിഡ് കാലത്ത് കുറേ നമ്മുടെ മലയാളികൾ നമ്മളെ വിട്ടു പോയി.
And I saw this huge uh, Malayali uh, crowd here, wonderful sadhya, and all the things which have been organized here are of top class. I didn't expect anything any, any anywhere close to this, but very heartening to see everything has been organized so beautifully. Everyone has enjoyed a sumptuous uh, lunch, and uh, the programs which are planned for the uh, full day. I hope everything goes on well.
Uh, here's wishing you from the army side as well as uh, from my family a very happy Onam to you. Thank you.
ആരാണ്, എവിടെയാണ്, എന്തൊക്കെയാണെന്നൊക്കെ അറിയാൻ ഒരു ഒരു ആകാംക്ഷയായി. അപ്പോൾ ഞങ്ങളിവിടെ വന്നിട്ട് ഒരു വർഷത്തിൽ മേലെയായെങ്കിലും.
प्रतिनिधी महेश कांबळे, A T V news, Ahmednagar.